ओम शांती. अठरा नोव्हेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे संपूर्णताच्या समीपतेची निशाणी. आज दिलाराम बाबा आपल्या दिल तख्त नशीन मुलांशी मनातील गोष्टी सांगायला आले आहेत. दिलाराम बाबांच्या मनात नेहमी सर्वांना आराम देणारे दिलवाले मुलं राहतात. बाबांच्या मनात सर्व मुलांसाठी एकच गोष्ट असते की प्रत्येक मुलगा विशेष आत्मा विश्वाचा मालिक बनला पाहिजे. विश्वाचा राज्यभाग अधिकारी बनला पाहिजे. प्रत्येक मुलगा एक दुसऱ्यापासून श्रेष्ठ, सजलेला, गुणसंपन्न, शक्तिसंपन्न, नंबर वन बनला पाहिजे. प्रत्येकाची विशेषता एक दुसऱ्यापेक्षा जास्त आकर्षणमय असली पाहिजे, ज्याला पाहून सगळं जग त्याचे गुणगान करेल. प्रत्येक आत्मा विश्वातील आत्म्यांसाठी लाईट हाऊस, माईट हाऊस, धरतीचा चमकणारा सितारा असला पाहिजे. प्रत्येक सिताऱ्याचे श्रेष्ठ कर्म, श्रेष्ठ संकल्पद्वारा जमा केलेल्या विशेषता वा खजाने इतके अखूट असले पाहिजे की प्रत्येक सिताऱ्याला आपली विशेष दुनिया दिसली पाहिजे. नुसते पाहून पाहूनही कोणाला आपलं दुःख विसरून सुखाचा अनुभव करता येईल. सर्व प्राप्तींची प्रत्येकाची अलौकिक दुनिया पाहून वाहवाचे गीत गातील, हे बाबांच्या मनात आहे. बाप दादा विचारतात, आता मुलांच्या मनात काय आहे? सगळ्यांचा विशेष हाच संकल्प असतो की जे बाबा म्हणतात ते करून दाखवू, बाप समान बनू. प्रत्येकजण आपल्या स्थितीप्रमाणे नंबर वन बनेल. त्यांच्यासाठीच तर तोच नंबर गोल्डन स्टेज असेल. प्रत्येक आत्म्याची आपली संपूर्ण स्थिती आहे. जशी ब्रह्माबाबांची संपूर्ण स्टेज आणि पुरुषार्थी स्टेज दोन्हीतील फरक अनुभव होतो. तसाच प्रत्येक ब्राह्मण आत्म्याचेही संपूर्ण स्टेजचे स्वरूप आहे, जे की अव्यक्त वतनमध्ये बापदादा पाहतात आणि दाखवतात. पण काही मुलांची संपूर्ण स्टेज समीप आहे. जसे ब्रह्मा बाबांना पाहून पुरुषार्थी स्वरूप असताना फरिश्ता रूप आणि भविष्य श्रीकृष्णाचे रूप दिसत होते आणि वर्णन करत होते, तसेच मुलांमध्येही संपूर्णताच्या जवळ येण्याची निशाणी अनुभव करतील आणि इतरांनाही त्याचा अनुभव होईल. व्यक्तमध्ये असताना अव्यक्त रूपाची अनुभूती करतील, ज्यामुळे समोर येणारी आत्मा व्यक्त भाव विसरून अव्यक्त स्थितीचा अनुभव करेल. ही आहे समीपतेची निशाणी. बापदादा म्हणतात, जर मनामध्ये असा संकल्प आला की बनायला तर पाहिजे, पण बनू शकेल का? स्वतःविषयी व्यर्थ संकल्परूपी संशय आला तर, म्हणजेच संशयचे रॉयल रूप आले तर सगळंच संपलं. निश्चय बुद्धी विजयंती यामध्ये संशयचा संकल्प स्वप्नात येवो अगर नुसती लहर येवो, शेवटी दूर करून देईन. अशा आत्म्यांचा विशेष संस्कार वा स्वभाव आत्ताच खूप उमंग उत्साहामध्ये आणि आत्ताच नाराज असतील. नेहमी नेहमी जीवनातही सीडी चढत उतरत राहतील. सहनशक्ती कमी आहे. सहनशक्ती आहे सर्व विघ्नांपासून सुरक्षित राहण्याचे कवच. कवच घातलेले नसेल तर नाजूक बनून जातात. मला करायचं आहे हा धडा कच्चा राहतो. दुसऱ्याने केले पाहिजे हा धडा नाजूक बनवतो, म्हणून आळस येतो. म्हणून तीन लोकांचे चक्कर लावण्याच्या ऐवजी खुशी आणि नाराज याच गोष्टीमध्ये याच जगात चक्कर लावत राहतात. नेहमी उमंग उत्साहाची माळ घातलेली असू द्या, तरच लक्ष्मीला किंवा नारायणला माळ घालू शकाल. तुमचे सगळ्यांचे संपूर्ण स्टेज तुमचे आव्हान करत आहे. संपूर्ण स्थिती आल्यावरच ब्रह्मलोकमध्ये जाऊ शकाल आणि राज्य अधिकारी बनू शकाल. बापदादा म्हणतात, समर्थ आत्मा म्हणजे ज्यांचे व्यर्थचे खाते समाप्त. व्यर्थचा खाता समर्थ बनू देत नाही. मास्टर सर्वशक्तिवान जे वाटेल ते करू शकतात. अंतमध्ये माया खूप हुशार बनते, कारण नेहमीसाठी कारण नेहमीसाठी निरोप घ्यायचा आहे. मायाजीत तर बनतच आहात, पण प्रकृतीजीत पण बना, कारण आता प्रकृतीची हलचल मोठ्या प्रमाणात होईल. हलचलमध्ये अचल राहा. कधी सागराचे पाणी प्रभावित करेल तर कधी धरती आपला प्रभाव दाखवीन. प्रकृतीजीत असाल तर प्रकृतीची कोणतीही हलचल तुम्हाला हलवू शकणार नाही. नेहमी साक्षी बनून खेळ पाहत राहा. तुम्ही फरिश्ते नेहमी उंच पहाडावर राहणारे. जितके उंच राहाल तितके हलचलच्या पलीकडे राहाल. साधारण स्थिती ही पहाडावर गेले की शांत होता येते. ओम शांती.